नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असा कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. तर डोसा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे हे मी सांगणार आहे. त्यासोबतच पिवळ्या बटाट्याची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. पिवळा बटाटा करण्यासाठी बटाटा उकडून घेतलेला आहे. चला तर मग आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून पाव चमचा जिरी टाकलेली आहे. तसंच आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. बरेच मुलांना तिखट आवडत नाही तर तुम्ही 2 मिरच्या कट करून टाकू शकता. जर तिखट आवडत असेल तर मी जसं टाकते तशा भरपूर प्रमाणामध्ये 4-5 हिरवी मिरची कट करून टाकू शकता. तसंच आपल्याला कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे आणि तेलामध्ये छान मस्त असा तळून घ्यायचा आहे. तर बघा, हिरवी मिरची चांगली भाजली की आता आपल्याला उभा कट केलेला एक कांदा टाकायचा आहे. तर बघा, मी या पद्धतीनं कांदा कट केलेला आहे आणि तुम्हीसुद्धा कशा पद्धतीने रेसिपी बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. सुट्टीचा दिवस म्हटलं की लहान मुलांना इडली, डोसा तसंच आप्पे या पिठाचे किंवा तांदळाचे सगळेच पदार्थ खायला जास्त आवडतात. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद आपल्याला तेलामध्ये छान मस्त अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून बटाट्याला मस्त असा पिवळा कलर येईल. आता आपण उकडलेला बटाटा टाकला आहे आणि हे सगळं आपल्याला आता जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून बटाटा कढईला चिटकणार नाही. आता बघा, माझ्याकडं ओली कोथिंबीर नव्हती तर मी अशा पद्धतीनं कोथिंबीर वाळवून अशी बारीक करून मसाला डब्यामध्ये भरून ठेवते. तर बघा, कधी कधी आपण ज्यावेळेस रेसिपी करायची ठरवतो त्यावेळेसच आपल्याकडं कोथिंबीर अवेलेबल नसते, त्यावेळेस ऑप्शन म्हणून तुम्ही अशी टाकू शकता. तर आपला बटाटा तयार आहे. आता आपल्याला डोसा बनवायचा आहे. तर बघा, डोस्याचं पीठसुद्धा छान आंबवून घेतलेलं आहे, मस्त असं फुगलेलं आहे. आता मी 2-3 पळ्या एका छोट्या पातेल्यामध्ये घेऊन थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तसंच चिमूटभर मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि आपण आता पॅन आता आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि थोडासा गरम करायला घ्यायचा आहे. पॅन चांगला गरम झाला की आपल्याला त्यामध्ये इडलीचं बॅटर टाकायचं आहे. तर बघा, मी अशा पद्धतीनं 2 पळ्या बॅटर टाकून असं पसरवून घेते. तर मी रेसिपी बनवत असताना माझ्या एका हातामध्ये मोबाईल पकडलेला आहे, त्यामुळं मी एकाच हाताने असं फिरवत आहे. थोडासा कॅमेरा हलत आहे, सो तुम्ही समजून घ्या. तर बघा, कोणतीही चपाती म्हणा किंवा डोसा म्हणा, पहिली चपाती किंवा डोसा बनवताना तव्याला अशा प्रकारे चिटकते. तर तुमच्याकडून सुद्धा हा प्रकार होतो का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण दुसरासुद्धा डोसा, आपल्याला दुसरा डोसा करून घ्यायचा आहे सेम त्याच पद्धतीने. 2 मिनटं वाफ दिली की डोसा आपला पटकन तयार होतो. जोपर्यंत डोसा खालून चांगला असा खुसखुस होत नाही तोपर्यंत डोसा अलगद निघत नाही. तर बघा, अशा पद्धतीनं मी सगळे डोसे बनवून घेणार आहे. तर बघा, आज सकाळीच मी इडलीची सुद्धा रेसिपी बनवलेली आहे. तर इडलीमध्ये मी सांबर तसंच खोबऱ्याची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी आणि आत्ता मी डोसासोबत पिवळा बटाटा बनवलेला आहे. तर रेसिपी कशी वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.